छत्रपती संभाजीराजांची व्यक्तिरेखा मलिन, कल्पित आणि विपर्यस्त करण्याची पहिली सुरुवात जर कोणी केली असेल तर ती मल्हार रामराव चिटणीसांनी. हा बाळाजी आवजी चिटणीसांचा वंशज. त्यांनी ही बखर लिहिली शंभूराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 122 वर्षांनी. आपले पूर्वज बाळाजी आवजी आणि त्यांचा पुत्र आवजी बाळाजी यांना हत्तीच्या पायदळी तुडून मारल्याबद्दलचा राग मल्हाररावांच्या मनात होता. हे बखर लेखन हा एक सुडाचाच भाग होता. ही बखर भाषेच्या दृष्टीने मोठी रसाळ आणि चित्ताकर्षक होती, परंतु ते सर्व एकांगी, कल्पित आणि संभाजीराजांची बदनामी करण्यासाठीचे चित्र होते. रियासतकार सरदेसाई यांची मराठ्यांच्या इतिहास लेखनविषयक कामगिरी केवळ अद्वितीयच. मात्र रियासतीमध्ये शंभूकाळ लिहिताना सरदेसाईंमधील साक्षेपी, शिस्तबद्ध, चौकस आणि चिकित्सक इतिहासकार हरवलेला आहे. बखरींनी निर्माण केलेल्या शंभूराजांच्या असत्य आणि भडक चित्रणाची व पूर्वग्रह द्वेषांची राड त्यांच्या संभाजींवरील लेखनावर इतकी गडद जाऊन बसलेली आहे की त्यांनी जवळपास मल्हार रामरावांचीच कार्बन कॉपी काढली आहे. अनेक सत्य, असत्य आणि विपर्यस्त विधानांची रियासत भरलेली आहे. शंभूराजांसंदर्भात उपलब्ध असलेली गाडीभर अस्सल पोर्तुगीज साधने, त्यांची आणि कवी कलशांची अनेक अस्सल पत्रे, संभाजीराजे आणि इंग्रजांच्या दरम्यान असलेले अस्सल करार, राजांनी केलेले संस्कृत लेखन आजही वाराणसीच्या काशी प्रचारिणी सभेच्या कागदोपत्री उपलब्ध असलेली त्यांची संस्कृत आणि ब्रिज भाषेतील काव्ये, महाकाव्ये या सर्व बाबींमध्ये दुर्दैवाने अभ्यासकांनी दुर्लक्ष केले आहे. उलट शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषांच्या पोटी जन्माला आलेला एक मद्यपी, विषयासक्त, अतिशय तापट असा बेछूट राजकुमार चितारण्यामध्येच जणू अभ्यासकात स्पर्धा लागली होती. काफरबच्चा संभाजी आपल्या हाताशी लागत नाही तोवर मी डोक्यावर किमांश म्हणजे राजमुकुट घालणार नाही अशी प्रतिज्ञा औरंगजेबाने केली होती. त्याप्रमाणे आपल्या भुंड्या मस्तकाने हिंदुस्थानचा हा शहनशाह संभाजीच्या शोधासाठी दक्षिणेत वणवण भटकला होता. या गोष्टीचे ऐतिहासिक पुरावे उपलब्ध असतानाही आमच्या नाटककारांना त्यामध्ये कधी नाट्य दिसले नाही. उलट आपल्या सावत्र आईस रागापोटी भिंतीमध्ये चिणून मारणारा दुष्ट कोपिष्ट राजकुमार हे त्यांना केवढे मोठे डायनामिक डिव्हाइस वाटले. त्याचीच री इतिहासकारांनी ओढली, हे केवळ दुर्दैवच म्हणावं लागेल. संभाजी राजा हा एक मराठीतील एकमेवाद्वितीय असा विषय आहे. या एकाच विषयावर माय मराठीमध्ये 17हून अधिक नाटके लिहिले गेलेली आहेत. बरे, नाटककारांच्या प्रतिभेला तरी कल्पनेचे किती पंख फुटावेत. रायगडावरील छोटेखानी गंगासागर नावाच्या तळ्यात त्यांनी कल्पनेच्या नावा सोडल्या. त्या तलावात महाराणी येसुबाई होडीत बसून प्रवास करतात. नावेतून उतरून त्या तडक रंगभूमीवर प्रवेश करतात. त्यांचा प्रवेश रंगमंचावर होतो तो मुळी आपल्या बदफैली नवऱ्यांची खरडपट्टी काढण्यासाठीच. प्राध्यापक नरहर कुरुंदकर श्रीमान योगीच्या प्रस्तावनेत म्हणतात, संभाजीराजाने पोर्तुगीजांचे 3/4 राज्य जिंकून स्वतःच्या प्रदेशाला जोडले. कर्नाटकातील राज्य दुप्पट झाले, सेना मूळच्या दुप्पट झाल्यात. शिवाजीराजांच्या राजकारणाचा विकास संभाजीत दिसतो. कुरुंदकरांनी 1960मध्येच एक विस्तृत लेख लिहून शंभू चरित्रांवर खूप झगमगीत प्रकाश टाकला होता.
सेतू माधवराव पगडींसारखा ज्येष्ठ अभ्यासक संभाजीराजांबद्दल जीवनभर गौरवाने लिहित आणि बोलत राहिला. शिवपुत्र संभाजीराजाने आपल्या हिंदुस्थानी पोर्तुगीज हुकमतीस कसे हैराण करून सोडले हे पोर्तुगीज व्हाईसराय कौंदी आल्हेरने आपल्या पोर्तुगालच्या राजास कळविल्याचे अनेक दस्तऐवज उपलब्ध आहे, पण या सर्व बाबींकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेले आहे. प्राध्यापक कुरुंदकरांनी अभ्यासाअंती असे मत नोंदवले आहे की संभाजीराजांच्या बदफैलीपणाचा पहिला उच्चार 1690 नंतरचा आहे. श्री पगडी यांचेही असेच मत होते. याचाच दुसरा अर्थ शंभूराजांच्या शिस्तीच्या बडग्याने जी मंडळी दुखावली गेली होती किंवा वतने न वाटण्याचे आपल्या पित्याचे चांगले धोरण ह्या शिवपुत्राने ज्या कठोरपणे चालवले होते त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक वतनदार जमीनदार दुखावले गेले होते. त्यांनी संभाजीराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पश्चातच त्यांच्या बदनामीला मोठ्या प्रमाणावर सुरुवात केली. शिवाजीराजांच्या अष्टप्रधानातील त्यांचे अनेक प्रधान सरकारकून दुर्दैवाने पहिल्यासारखे पुढे प्रामाणिक राहिलेले नव्हते. अर्थात बाळाजी आवजी आणि मोरोपंतांसारखे सन्माननीय अपवाद या गोष्टीला होते. मात्र राजकारण कुशल अण्णाजी दत्तो आणि त्यांनी जागोजाग नेमलेले मोरो दादाजींसारखे अनेक स्वार्थी कारकून यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि अप्रामाणिकपणा घडत होता. त्यांच्या विरोधात तरुण आणि पाक दिलाच्या शंभूराजांनी प्रथम आवाज उठवला. पर्यायाने दुखावलेल्या कारभाऱ्यांनी राजाचे कान भरले. त्यामुळे शिवाजी राजांनी ऐनवेळी शंभूराजांना कर्नाटकाच्या मोहिमेवर नेले नाही आणि सरकारकून व राजपुत्र यांच्यातील संघर्षाला खरी सुरुवात झाली. अर्थातच दोन पिढ्यातील मतभेदांचे बीजही यामध्येच होते. शिवरायांचा पुत्र असलेल्या आणि महाराष्ट्राचा दुसरा छत्रपती बनलेल्या शंभूराजांच्या अन्नामध्ये काही सरकारकुनांनी अक्षरशः विष घालून त्यांना जीवे मारण्याचा अनेकदा प्रयत्न केला. या राजद्रोहावर आणि गद्दारीवर शंभूराजांनी पुन्हा पुन्हा दया दाखवूनही त्या मंडळींकडून तसाच राजद्रोह घडला. आपल्या राजाला त्यांनी पुन्हा पुन्हा जीवे मारण्याची कटकारस्थाने केली. म्हणून शेवटी शंभूराजांना त्या संबंधित कारकुनांना योग्य ती सजा देण्याचे राज्यकर्तव्य पार पाडावे लागले. ह्या सजा मिळालेल्या मंडळींच्या वंशजांनी संभाजीराजांच्या पश्चात त्यांच्या चरित्रावर उठवलेली राळ म्हणजेच महाराष्ट्राच्या माथी मारलेले खोटे शंभू चरित्र. औरंगजेबाचे महाआक्रमण परतून लावण्यासाठी संभाजीराजांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. कुतुबशहा आणि आदिलशाहीचीच नव्हे तर इक्केरीच्या बसप्पा नाईकांपर्यंत त्यांनी दक्षिणेत अनेक राजांशी स्नेह बांधून एक दक्षिणेचा गट तयार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कुतुबशहा मुळात गुलछब वृत्तीचा आणि आदिलशहा वयाने व अनुभवाने अगदीच लहान, तरीही दक्षिण वाचवण्यासाठी शंभूराजे, हंबीरराव मोहिते, निळोपंत पेशवे, खंडो बल्लाळ, केसोत्रिमल पिंगळे यांचे प्रयत्न खूप उल्लेखनीय आहे. औरंगजेबाच्या सेना समुद्रापुढे जर संभाजीराजेंनी 8 वर्ष न लढता 4-2 महिन्यात शस्त्र टाकले असते तर आजचा महाराष्ट्र कुठे राहिला असता?
कवी कलशांच्या निमित्ताने नाटककारांनी एका अत्यंत पाताळयंत्री आणि कपटी व्यक्तिरेखेचा शोध लावला आहे. एकीकडे शिवाजी राजांचे सर्व जावाई औरंगजेबाला जाऊन मिळाले, तर दुसरीकडे दूरदेशीच्या ह्या कनोजी ब्राह्मण सेवकाने संभाजी राजांची साथ अगदी मृत्यूच्या महामंदिरांपर्यंत सुद्धा केली. विशेषतः 1685 नंतर महाराष्ट्रातील अनेक मराठा आणि ब्राह्मण वतनदार जेव्हा वतनाच्या शिड्या तुकड्यांसाठी औरंगजेबाच्या पायाकडे धाव घेत होते, तेव्हा त्यांनी असा राजद्रोह करू नये आणि शंभूराजांची साथ सोडू नये म्हणून ह्याच कवी कलशाने कळवळीची पत्रे त्यांना लिहिली होती. अशी अनेक अस्सल पत्रे आजही कागदोपत्री उपलब्ध आहे. इतकेच नव्हे तर जुलमामुळे परधर्मात गेलेल्या हरसूळच्या कुलकर्ण्यांना हिंदू धर्मात पुन्हा माघारी यावे, यांचे शुद्धीकरण करावे असे याच कवी कलशाने लिहिलेले पत्र आज पेशवे दरबारामध्ये उपलब्ध आहे. या सर्व अस्सल ऐतिहासिक कागदपत्रातील भाषा जर समजावून घ्यायची असेल तर नाटककारांनी आणि बखरकारांनी चितारलेले कलशांचे दृष्टचित्र आपोआपच गळून पडल्याशिवाय राहणार नाही. बुसातीन उस सलातीन या ग्रंथात असे म्हटले आहे की शंभूराजांचे एका ब्राह्मण कन्येशी प्रेमप्रकरण होते. तिला भेटण्यासाठी रात्री ते गडाबाहेर जात असत. ती मुलगी म्हणजे सुरणवीस अण्णाजी दत्तो यांची कन्या असेही काही जण मानतात. The military system of Marathas हा संशोधनपर अव्वल ग्रंथ लिहिताना डॉक्टर सेन यांनी काही महत्त्वाच्या नोंदी केल्या आहेत. त्यांच्या अनुमानानुसार शिवकाळामध्ये त्या त्या किल्ल्याचा किल्लेदार रोज सायंकाळी स्वतः गडाचा मुख्य दरवाजा आतून कुलूप बंद करून घेत असे आणि दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी तो स्वतः चाव्या घेऊन जाई, नंतरच त्याच्या साक्षीने दरवाजा उघडला जात असे. अशा परिस्थितीत आणि स्वतः शिवाजीराजे गडावर मुक्कामच असताना अशी मध्यरात्रीची मुसाफिरी शंभूराजे करत असतील हे केवळ असंभव आहे. इतिहास असे सांगतो की शंभूराजांना अप्रतिम सौंदर्याची मोठी देणगी लाभली होती. ते शिवरायांपेक्षाही अधिक सुंदर होते. एखाद्या सौंदर्यवान आणि कर्तबगार पुरुषांच्या एकतर्फी प्रेमात अनेक स्त्रिया पडू शकतात, पण याचा अर्थ तो स्त्रीलंपट वा इश्कबाज असतो असे नाही. जेव्हा शंभूराजे संगमेश्वरात पकडले गेले होते, ते बेसावध वा बेफिकीर होते का? ते अय्याशीमध्ये गुंतले होते का? मुळात बखरकार आणि इतिहासकार या दोघांनी राजांच्या या दौऱ्यांच्या वेळी कोण कोण सोबत होते याची यादी दिलेली आहे. रायगडचा मुलकी कारभार नेटाने सांभाळणाऱ्या महाराणी येसुबाई, हिंदवी स्वराज्याचे सेनापती म्हाळोजी घोरपडे, रामदास स्वामीचे पट्टशिष्य रंगनाथ स्वामी, धनाजी, संताजी असा कर्तृत्ववान आप्तस्वकीयांचा मेळा सोबत असताना शंभूराजे तिथे इश्कबाजीमध्ये कशासाठी रमतील? बरे, संगमेश्वराला पोहोचण्यापूर्वी आधी 2-3 रात्रींमध्ये राजांनी जवळजवळ विशाळगडाचा पडलेला मोठा बुरुंज पुन्हा बांधून काढल्याचे इतिहास सांगतो. हे काम पूर्ण करण्यासाठी इतर वेळी काही महिने लागले असते. त्याचवेळी दूर दक्षिणेत तामिळ प्रांतात केसोत्रिमळ पिंगळ्यांच्या नेतृत्वाखाली त्यांची 18,000ची फौज लढत होती आणि आंबा घाटात 7-8 हजारांची मलकापुरी फौज लढत होती. मग हा राजपुत्र बेसावध तरी कसा?
आज आपल्या लग्नामध्ये लग्न कार्यानिमित्त फक्त 100-200 पाने वाढायची असली तरी त्यांची तयारी करताना आपली कंबर वाकते. तिथे ह्या अवघ्या 32 वर्षाचा शिवपुत्र एकीकडे प्रचंड दुष्काळाशी, पातशहाला सामील झालेल्या आपल्या सख्ख्या मेहुण्यांशी, आपल्या लबाड देशद्रोही वतनदारांशी एकाकी झुंजत होता. आपली अवघी 60-70 हजारांची फौज घेऊन औरंगजेबाच्या सेना समुद्राशी झुंज द्यायला या शिवपुत्राला किती तयारी करावी लागली असेल याची केवळ कल्पनाच केलेली बरी.